सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे बटाट्याचे परोठे आणि एकदम सोप्या पद्धतीने मुलांना टिफिनसाठी किंवा घरात सगळ्यांच्या नाश्त्यासाठी बनवूया बटाट्याचे परोठे. नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे बटाट्याचे परोठे आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर ज्या पद्धतीने आपण चपातीचं पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला परोठ्याचं पीठ भिजवायचं आहे आणि आपल्याला ते गव्हाच्या पिठाचा वापर करूनच मी ते भिजवलेले आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला चिमूटभर ओवा घालायचा आहे. ओवा घालताना आपल्याला असा कुस्करून घ्यायचा आहे आणि तो पिठामध्ये छान मिक्स करायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जवळजवळ पंधरा मिनिटं छान मुरवायला ठेवायचे, म्हणजे चांगलं भिजलं की आपली परोठेसुद्धा खूप छान होतात. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बटाटे उकडून घेणार आहोत. तर पाहूया आपण पुढची रेसिपी. यासाठी आपल्याला लागणारे बटाटे, तर आपण सहा ते सात बटाटे घेतलेत. ते स्वच्छ धुवून कुकरला दोन ते तीन शिट्ट्या काढून शिजून घ्यायचेत आपल्याला आणि शिजून झाल्यावर थंड करून सोलून घ्यायचे. तर आता या पद्धतीने मी बटाटे सोलून घेतलेत. आता यासाठी आपल्याला काय काय मसाला लागणार आहे ते सुद्धा पाहूया. यासाठी आपण घेतली आहे कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, आलं आणि लसूणचा जाडसर असं वाटण. तर आता मी बटाटे एकतर तुम्ही असं किसून घेऊ शकता किंवा हाताने असे कुस्करून घेऊ शकता. पण जर बटाटा व्यवस्थित शिजला नसेल, थोडासा तुम्हाला वाटत असेल की चांगला शिजला नाही, तर तुम्ही किसणीने त्याला किसून घ्या, म्हणजे तो व्यवस्थित एकजीव होतो आणि पराठे करताना आपले ते फुटणार नाही. म्हणून मी या पद्धतीने सर्व बटाटा असा किसून घेतला आहे. सगळे बटाटे माझे किसून झालेत. कोथिंबीर आणि कढीपत्ता चिरून घेतलाय. आता आपण भाजी फोडणीला घालूया. वरती मी पॅन गरम केलाय, त्यामध्ये तेल घातले. आता सगळ्यात पहिलं आपण याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत, त्यानंतर जिरी, कढीपत्ता चिरलेला, चिमूटभर हिंग घालायचे आपल्याला यामध्ये आणि ही फोडणी अशी छान परतून घ्यायची. तसेच एक चमचा यामध्ये हळद आणि जाडसर वाटण केलेलं हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण, चवीपुरतं मीठ घालून हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता यावर वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि तीसुद्धा छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची. आता या प्रोसेसला तुम्ही गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल. यावरती बटाटा घालून घ्यायचा आहे आणि आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. वरून हा किसलेला बटाटा घालायचा आहे आणि हे मिश्रण यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊन ते हाताने आपण छान मिक्स करून घेऊया.
तर आता मी एका ताटामध्ये पूर्ण मिश्रण काढून घेतले आणि आता त्याला व्यवस्थित उलातणीने छान मसाला सगळ्या बटाट्याच्या भाजीला लावून घेतला. त्यानंतर तो चांगल्या पद्धतीने मिक्स व्हावा म्हणून मी हाताने छान असं त्याला कुस्करून घेतले आणि आता याचे मी गोळे करून घेणार आहेत. गोळे केल्यामुळं आपला परोठे करताना नंतर हात भरत नाही आणि आपल्याला परोठे लाटताना वेळ होत नाही आणि अगदी व्यवस्थित ते होतात, म्हणून मी आधीच याचे असे गोळे करून घेतले. माझे सगळे भाजीचे गोळे करून झाल्यानंतर पंधरा मिनिटानंतर आपलं पीठ छान भिजून तयार झाले. बटाटे शिजून मस्त त्याचं मी तुम्हाला भरीत त्याचं कसं करायचं तेही दाखवलंय. आता एकदम सोप्या पद्धतीने आपण परोठे कसे लाटायचे ते पाहूया. तर आपल्याला छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आणि गोळा आपल्याला लंबाकृती लाटून घ्यायचा आहे. तर मी आता तुम्हाला लाटून दाखवते तो कसा लाटायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला चपातीचा गोळा लाटून घ्यायचा आहे. आता याला मधल्या भागाला फोल्ड करायचा आहे. तो फोल्ड कसा केलाय तोही मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने लाटून घेतल्यानंतर फोल्ड केल्यानंतर आपण जसं पुरणपोळीचा उंडा ठेवतो त्याप्रमाणे मी उंडा ठेवून घेतला आणि त्याला असा गोल गोल करून व्यवस्थित गोळा सेट केला. आता छान असं दाबून आपल्याला तो सगळीकडे पसरून घ्यायचा आहे, म्हणजे यामधला जो बटाटा आहे तो सगळीकडं व्यवस्थित एकसारखा होतो आणि पूर्ण परोठ्यामध्ये बटाटा लागतो. आणि आता आपल्याला पीठ घालून हळूवारपणे याला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर जास्तीचं पीठ आपलं पूर्ण परोठा लाटून झाला की कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि मग हा परोठा आपल्याला छान तुपावरती किंवा जर तुम्हाला तेलावर आवडत असेल तर तेलावरती भाजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने माझा पूर्ण परोठा लाटून झाला आहे आणि आता मी त्याला छान भाजून घेणार आहे. आपल्याला परोठा हातावर घ्यायचा आहे आणि हळूवारपणे तो गरम तेल तव्यावरती घालायचा आहे. आता तवाही गरम झालेला आहे आणि परोठाही आपण भाजायला टाकला आहे. एक साईड पलटी झाली की दुसरी साईड पलटी करून घ्यायची आणि याला सगळीकडून असं छान तूप लावून घ्यायचं आणि तुपावर दोन्ही साईडनी हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. मागून पुढून असा छान आपल्याला याला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे खमंग भाजला की टेस्टसुद्धा अगदी एकदम छान लागते.
आता तूप लावल्यावरती जे त्याचं जास्तीचं पीठ आहे ते सगळं व्यवस्थित सेट होऊन जातं आणि आपला परोठा एकदम भाजल्यानंतर व्यवस्थित होतो. आता या बाजूने एकदम छान भाजून झाला आहे, तशीच तुम्हाला दुसरी बाजूसुद्धा दाखवते, तीसुद्धा आता छान आपली भाजून तयार झालेली आहे. पाहू शकता आता पीठसुद्धा जास्त दिसत नाही आणि परोठा मस्त लालसर भाजून झाला आहे. असा गरम गरम परोठा तुम्ही टोमॅटो सॉस किंवा दही तुम्हाला ज्यासोबत आवडेल त्यासोबत तुम्ही हा परोठा खाऊ शकता किंवा मुलांना असा टिफिनवर दिला तर मुलेसुद्धा खुश होतील. तर या पद्धतीने माझे परोठे आता करून झालेत आणि मस्त सॉसबरोबर मी ते नाश्ता करायला घेतलेत. तर याच पद्धतीने मी इतर परोठे लाटून छान ते सगळे भाजून घेतलेत. तर असं चटपटीत मुलांना टिफिनसाठी सुद्धा खूपच छान वाटतं आणि मुलं आवडीने खातात. तर या पद्धतीने मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा.
रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच आपण परत नवीन व्हिडिओमध्ये आणि मुलांच्या छान छान टिफिनमधल्या वेगवेगळ्या रेसिपींमध्ये. तर हा भाग पहिला होता. तर अशा आपण दहा दिवस वेगवेगळ्या टिफिनच्या रेसिपी घेऊन येणार आहोत. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.
हॅलो.